नमस्कार, जय स्वामी समर्थ. आहारतज्ञांच्या मते जर भात खाण्यावर कंट्रोल ठेवू शकत नसाल आणि वजनही कमी करायचं असेल तर भात खाताना छोटा बदल केला तर चांगला परिणाम दिसून येईल. आरोग्य चांगले ठेवण्यासाठी जीवनशैली चांगली असणं महत्त्वाचे असते. जर तुम्ही आहार व्यवस्थित घेत नसाल तर याचा परिणाम फक्त वजनावरच नाही तर ओव्हरऑल हेल्थवरही होतो. कारण वेळेवर खाणंपिणं नसेल तर इम्युनिटी कमकुवत होते. चुकीच्या डायजेशनमुळे गंभीर आजारही होऊ शकतात. आहारतज्ञांच्या मते जर भात खाण्यावर कंट्रोल ठेवू शकत नसाल आणि वजनही कमी करायचं असेल तर भात खाताना छोटा बदल केला तर चांगला परिणाम दिसून येईल. इतकंच नाही तर आरोग्याला बरेच फायदेही मिळतील. दही भातात प्रोटीन्स, कॅल्शियम, मिनरल्स आणि हेल्दी फॅट्स असतात. दह्यात प्रोबायोटिक्स असतात, ज्यामुळे डायजेशन सुधारण्यास मदत होते आणि आतड्यांचे आरोग्यही चांगले राहते. हे एक रिफ्रेशिंग मील असून दुपारच्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. दही भात खाल्ल्याने काय फायदे मिळतात? कंसात 1. दही भात वजन कमी करण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. यात आयर्न, मॅग्नेशियम यासह व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स आणि इतर न्यूट्रिएंट्स असतात. 2. कर्ड राईसमध्ये मिठाचे प्रमाणही कमी असते, ज्यामुळे ब्लड शुगर रेग्युलेशन चांगले होते आणि बीपी कंट्रोलमध्ये राहते. ज्यांचे ब्लड प्रेशर वाढले आहे त्यांनी या पदार्थांचे सेवन करायला हवे. हा प्रोबायोटिक्सचा एक चांगला पर्याय आहे, ज्यामुळे अन्न पचण्यास मदत होते. 3. दह्यात कॅल्शियम असते. त्यातील प्रोबायोटिक्स मेटाबॉलिक रेट वाढवतात आणि वजन कमी करण्यास मदत करतात. 4. शरीरासाठी थंड असल्यामुळे अनेक जण उन्हाळ्याच्या दिवसात दही भात खातात, पण तुम्ही हिवाळ्यातही आपल्या आहारात याचा समावेश करू शकता. यामुळे शरीराचे तापमान मॅनेज करण्यास मदत होते. 5. दह्यात शरीरासाठी आवश्यक असणारे प्रोटीन्स असतात आणि कार्ब्सही असतात. या दोन्हींमुळे शरीराला एनर्जी मिळते, ज्यामुळे दीर्घकाळ पोट भरलेलं राहतं. तुम्ही फोडणीसाठी कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. 6. दही भात करण्यासाठी शिजवलेल्या भातात रूम टेम्परेचरवर असलेलं दही मिसळा. त्यात कढीपत्ता, मोहरी, लाल मिरचीची फोडणी घाला. गोड आवडत असेल तर तुम्ही यात साखरही घालू शकता.